हॅलो, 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 चल. हॅलो, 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 चला, झालं रे. नमस्कार, सुस्वागतम, सुस्वागतम आणि धन्यवाद. या ठिकाणी प्रथमतः श्रीदेव महापुरुष व श्रीदेव रवळनाथ चरणी नतमस्तक होऊन निसर्गरम्य अशा खोटले गावामध्ये, या मध्यवाडीमध्ये या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे श्रीदेव महापुरुष मंदिराचा हा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होत आहे.
त्यानिमित्ताने परमेश्वराचं नामस्मरण व्हावं, परमेश्वराची भजनरूपी सेवा व्हावी आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन व्हावं या उदात्त हेतूने आज या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना इथे भजन करण्याची, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी सुवर्ण संधी दिली त्याबद्दल प्रथमतः आयोजक श्रीदेव महापुरुष व्यवस्थापन समिती व घोटले ग्रामस्थ माझ्या कोटेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी मी स्वतः बुवा सुजित परब, मुक्काम पोस्ट हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली. आज मला पखवाज साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय हर्षद राणे आणि या ठिकाणी तबला साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय सोहम राणे आणि आमची कोरस मंडळी. तसेच या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी बुवा, आमचे परममित्र सन्माननीय सुशांत जोईल बुवा, कातवन देवगड, आज त्यांना पखवाज साथ करतायत आमचे परममित्र सन्माननीय Tushar Shinde. तसेच या ठिकाणी तबला साथ करतायत सन्माननीय ओंकार लब्दे. माऊली नमस्कार. तरी आम्हा दोन्ही बुवांना इथे भजन करण्याची, परमेश्वराचं नामस्मरण करण्याची आणि जमलेल्या तमाम भजन रसिकांचं मनोरंजन करण्याची जी सुवर्ण संधी दिली त्याबद्दल आयोजक श्री घोटले महापुरुष व्यवस्थापन समिती व घोटले ग्रामस्थ यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी आम्हाला फोनवरून संपर्क साधला ते हळवल गावचे सुपुत्र सन्माननीय आमचे शैलेश परब, त्यांना सुद्धा मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. जमलेल्या सर्व मार्गदर्शक, जाणकार भजनी बुवा, नामवंत पखवाजवादक असतील त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. महापुरुष चरणाच्या नतमस्तक होऊन माझे आराध्य दैवत श्रीदेव कोटेश्वराला नतमस्तक होऊन, विद्येचे आराध्य दैवत शारदा मातेला वंदन करून, संपूर्ण जगताचे आराध्य दैवत गणेशाला वंदन करून, गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या आमने सामने बारीला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. धन्यवाद. तसेच या ठिकाणी या गावचे नामवंत भजनी बुवा सन्माननीय आमचे शैलेश मामा या ठिकाणी सन्माननीय बाळा परब यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांना धन्यवाद देतोय. तसेच नामवंत भजनी बुवा रामचंद्र कदम, तसेच सन्माननीय बाबा मुळीये, सन्माननीय अशोक घाडीगावकर, तसेच सन्माननीय कमलेश परब, सन्माननीय संदीप परब, सन्माननीय अनिल परब यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, कारण या ठिकाणी प्रथमतःच बुवा सांगितलेलं आहे भजन या प्रथेप्रमाणे भजन संगीत जुगलबंदी या ठिकाणी होऊन जाऊ दे. आणि बुवा त्या तोडीच्या आहेत, खरोखर बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कमी वयात सुंदर नावलौकिक कमवलेले आमचे सुशांत जोईल बुवा, त्यांना सुद्धा धन्यवाद देतोय. सर्वांच्या चरणाशी नतमस्तक होतोय आणि या ठिकाणी प्रथमतः परमेश्वराच्या भजनरूपी सेवेला सुरुवात करतोय. धन्यवाद. थोडा पेटी कमी करा थोडीशी.
या ठिकाणी सुंदर असं साऊंड सर्व्हिस जे आम्हाला आज या ठिकाणी लाभलेलं आहे, खरोखर माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. सुंदर साऊंड सर्व्हिस. पणी सारे रे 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 रे, पणी सारे मरी सारे नी नी सा नी ध प प म प ध म प ग म रे रे म प ध म प रे म प नि ध नि ध प म प ध प म प म म रे म रे ध रे नी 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 सा सा रे रे म म रे म प ध म प रे म प ध म प रे म प नी नी सा नी ध प म प ध प म प रे म प नि ध नि ध प म प ध प म प म म रे म रे ध रे नि ध. आद्यं देवकी देवगर्भजननम्, आद्यं देवकी देवगर्भजननम्, गोपीगृहे वर्धनम्, गोपीगृहे वर्धनम्, मायापुतना जीवतापहरणम्, गोवर्धनं धारणम्, गोवर्धनं धारणम्, कंसछेदनं कौरवादिहननं, कुंतीसुता पालनम्, कुंतीसुता पालनम्, एतद्वि भागवत पुराण कथितम्, एतद्वि भागवत पुराण कथितम्, श्री कृष्ण लीलामृतम्. पुंडलीक वरदा ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गणपती गजानन श्रीदेव कोटेश्वर लिंगरवळनाथ गोपाल कृष्ण परमहंस भालचंद्र श्रीदेव महापुरुष देवी भवानी छत्रपती शिवाजी हरिहर सदा संतांचा सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी राजी परब गुरुदेव उदय राणे आदरणीय भजन महर्षी गोपीनाथ बागवे. हॅलो हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी 10चा टायमिंग होता, पण थोड्याशा कारणाने उशीर झालाय. पटपट परमेश्वराचं नामस्मरण करूया, त्याचबरोबर मनोरंजन, कारण डबलबारी म्हटल्यावर भजनाबरोबर मनोरंजन सुद्धा झालंच पाहिजे या मताचा माणूस मी आहे. पण प्रथमतः भजन, भजन सोडून मनोरंजन चुकीचं आहे, बरोबर की नाही बुवा? कारण भजनच करणार, कारण हे भजन मनोरंजनाचं साधन नाही. भजन म्हणजे परमेश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे हे भजन आहे, बरोबर की नाही? आपण भजन केल्यावर आपला चेहरा एकदम प्रफुल्लित होणार, असं हे भजन आहे. परमेश्वराच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग हे भजन आहे. भजन हे केवळ मनोरंजनाचं साधन नव्हे, म्हणून प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. या ठिकाणी आमचे जोईल बुवा, खरोखर सुंदर बुवांचा आवाज आहे, सुंदर भजन आहे, बुवांसाठी धन्यवाद देतोय. पण आडगो कोण गावलो तो शिल्लक ठेवायचा नाही. त्या दिवशी केलंस तर बरोबर केलं, एक नंबर. म्हणजे असल्यांका खेचूकच होई सुरुवाती. हा, या ठिकाणी प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण करूया. बुवा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी म्हणजे मी आल्याला कळलं मला, तब्बल 6 वर्षानंतर या ठिकाणी आज हा डबल बारीचा जंगी सामना आयोजित केलेला आहे, बरोबर ना हो? हा, तुमचा आवाज येत राहा गो. हा, पेटू का आग घालू? जास्त गरम होता आणि त्याच्यात पेटवला तर भडको उडाल. हा, या ठिकाणी तब्बल 6 वर्षांनी या ठिकाणी डबल बारी ठेवलेला आहे. तो मान या महापुरुषाच्या सानिध्यात आम्हाला मिळाला. आमच्या दोन्ही बुवांच्या वतीने खरोखर आम्ही भाग्यवान समजतो आणि या सर्व आयोजकांना धन्यवाद देतोय. आणि या ठिकाणी प्रथमतः परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करूया.
तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. आ निरी गिरी निरी सा नि धा प म ध म नि धा प म ध प म ग रे ग प म ग रे ग रे नि रे ग प म ध म ध नि धा नि रे धा नि धा प म ध प म ग रे जय जय नि रे धा नि धा प म ध प म ग रे नि रे धा नि.
ध प म ध म म ग रे म प म ध प ध म प म प म ग म प म ध प ध म प म प म ग राम कृष्ण नि रे ध नि ध प म ध म म ग रे नि रे ध नि ध प म ध म म ग रे नि रे ध नि ध प म ध म म ग रे नि रे ग म ग रे ध नि ध प म ग नि रे ग म ग रे ध नि ध प म ग हरी सावळे राम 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 स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. आ, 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 हरिभजना बिनकाळ घालवू नको रे, हरिभजना बिनकाळ.
सावळे राम, सावळे राम, सा ग म प ध नि प ध म प ग म ग म ध प रे सा म म ग ग म प नि ध प ध म प ग म ध ध प ग म ध प रे सा म ग प सा म ग म. सावळे राम सा सावळे राम सावळे सावळे राम नि र ग म ग रे सा नि ध प म ग. सागरिक सारणी सा म ध नि सा नि ध प म ध प म ग गो. सागरिक सारणी सा म ध नि सा नि ध प म ध प म ग प प म ध प ध म प म प म ग म प म ध प ध म प म प म ग. राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण सावळे राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरधारी गोवर्धन गिरधारी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय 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 राम. धन्यवाद, धन्यवाद.